सुंदरबनच्या जंगलातल्या तलावात बगळ्यांचं मोठं कुटुंब राहत होतं. मासे खायचे, इकडं तिकडं फिरायचं, पाणी प्यायचं, असे ते बगळे करायचे. मोठं कुटुंब होतं त्या तलावात त्यांचं. आणि त्यांचा सगळ्यात कुटुंब प्रमुख होता धीरज बगळा. तो सगळ्या आपल्या कुटुंबाची काळजी घेत असे. आणि त्यांच्या कुटुंबात लहान मोठे बरेच बगळे होते, छोटी छोटी पिल्ली होती. आनंदानं त्यांच्या कुटुंबाचं त्या सरोवरात चाललं होतं. सरोवरातले मासे खायचे, सरोवराच्या काठावर बसायचे सगळे, पाणी प्यायचे, छानपैकी त्यांचं चाललं होतं. पण त्या जंगलातला सर्जा नावाचा एक भयंकर चित्ता होता. तो रोज सरोवरात पाणी प्यायला आला की त्या बगळ्यांचं छोटंसं एक पिल्लू खाऊन जायचा. रोज आला की पिल्लू खायचा, असं रोज त्याचं चाललं होतं. मग बगळ्यांना कळलं आपल्यातलं छोटं पिल्लू कमी व्हायला लागले. मग सगळे बगळे काळजीत पडले. धीरज बगळा म्हणाला, आपण आता आता याचा छडा लावायला पाहिजे, आपल्यातलं पिल्लू कमी कसं होतंय. मग त्यांनी एकदा लक्ष ठेवून बघितलं तर हा सर्जा चित्ता आला, पाणी प्यायला आणि पिल्लू खाऊन टाकलं. हे बघितल्यावर सगळे बगळे चिडले. मग सर्जाला म्हणाले, अरे तू सरोवरात पाणी पिण्यासाठी येतोस, पाणी पे, आमची ना नाही, पण आमची पिल्ली मात्र खाऊ नको. तेव्हा तो सर्जा म्हणाला, अरे जा, पाणी पिलं पिल्लू खाल्लं काय सारखंच, तुम्ही नका मला सांगू, मला पिल्लू खायला आवडते, मी खाणारच, असे म्हणून निघून गेला. मग तो रोज असे करायला लागला. बरीच यांची पिल्ली कमी झाली. शेवटी मग धीरज बगळ्याने एक युक्ती काढली. त्यानं आपल्या सगळ्या बगळ्यांना, बगळेताईंना एकत्र बोलवलं आणि म्हणाला, आपण काहीतरी युक्ती केली पाहिजे, ह्यासाठी आपल्याला आपल्या जंगलातल्या लांडग्यांची मदत लागेल. मग त्यांनी लांडग्यांना बोलवून घेतलं आणि सगळ्यांनी एकत्र बसून चर्चा केली. धीरज बगळे दादा म्हणाले, हे बघा, हा चित्ता आहे ना, तो जंगलातली शिकार करून येतो आणि मांस आणलेलं झाडावर ठेवतो आणि संध्याकाळी निवांत मांस खातो. तो खाली ठेवत नाही, कारण इतर प्राणी मांस खाऊन जातील म्हणून उंच झाडावर ठेवतो आणि परत शिकारीला जातो. मग तो आपली पिल्ले खातोय, त्याला खाऊ नको म्हटलं तरी तो ऐकत नाही, त्याला मांस मिळते तरीही तो आपली पिल्ले खातोय. त्यामुळे आपण काय करायचं?
सगळ्या बगळ्यांनी एकत्र होऊन झाडावर जाऊन त्या त्याचं झाडावर ठेवलेलं मांस खाली पाडायचं आणि मांस खाली पडलं की सगळ्या बगळ्यांनी ओरडायचं. सगळे बगळे ज्यावेळी ओरडतील का नाही त्यावेळी लबाड लांडगोबा तुम्ही सगळ्यांनी यायचं आणि ते खाली पडलेलं मांस खायचं. लांडग्यांना तेच पाहिजे होतं, आयतं तयार मांस मिळते. हो म्हणाले लांडगे सगळे. ही युक्तीच सगळी ठरवून झाल्यावर दुसऱ्या दिवशी त्याने ती अंमलात आणायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी काय झालं, सर्जेराव चित्ता गेला, मांस घेऊन आला आणि त्यानं झाडावर ठेवलं आणि तो परत जंगलात गेला. मग हे सगळं बगळ्यांनी बघितलं, सगळे बगळे गेले आणि ते मांस सगळं झाडावरचं खाली पाडलं आणि ओरडायला लागले. ते ओरडायला लागल्यावर सगळे लांडगे आले आणि त्यांनी मांस खाऊन टाकलं. संध्याकाळी सर्जा चित्ता येऊन बघतोय तर झाडावर मांस नाही. अरे, मी इथंच ठेवलं होतं, कुठे गेलं मांस? ठीक आहे, पडला असेल, एखादा प्राणी खाऊन गेला असेल, असे म्हणून तो गप्प बसला. दुसऱ्या दिवशी गेला, मांस ठेवलं. संध्याकाळी येऊन बघतोय तर मांस नाही. अरे, आज पण मांस नाही, मी व्यवस्थित ठेवलं होतं, खाली कसं पडलं, असं म्हणायला लागला. असं तीन चार दिवस चाललं होतं. सर्जा चित्ता मांस आणून ठेवायचा आणि बगळे येऊन पाडायचे आणि सगळे लांडगे खाऊन जायचे, असं चाललं होतं. चार पाच दिवस झालं, सर्जा चित्त्याला शिकार मिळेना. तो भुकेने तळमळू लागला, अशक्त झाला, त्याला काय करावे कळेना. मग एक दिवशी तो मांस आणून ठेवलं, झाडीत लपून बसला. हे बगळ्यांनी बघितलं आणि बगळे आले, त्यांनी ते मांस झाडावरनं पाडलं. ओरडाय सुरुवात केल्यावर सगळे लांडगे आले आणि लांडग्यांनी ते मांस चांगलं चवीनं खाल्लं. हे चित्त्याने बघितलं आणि तो आला. तो आल्यावर लांडगे गेले पळून. बगळ्यांना विचारलं, असं का करताय तुम्ही? सगळे बगळे म्हणाले, अरे असे का करताय म्हणजे? तू आमची सरोवरात पाणी प्यायला आल्यावर सग पिल्ली खाऊन जातोस, रोज एक पिल्लू खातोस, शिवाय मांसही खातोस. आम्ही काय करावं बरं सांग बरं? तू का आमची पिल्ली खातोस? म्हणून आम्ही हे करतोय. तू आम्हाला त्रास देणं बंद कर, आम्ही हे बंद करतो. असे म्हटल्यावर सर्जा चित्त्याला खूप राग आला. मी पिल्ली खाणार म्हणल्यावर धीरज बगळे दादा म्हणाले, ठीक आहे, तू कसा खातोस तेच बघतो. तो जोपर्यंत तू पिल्ली खाण्याचे बंद होत नाहीस का नाही तोपर्यंत आम्ही हे मांस पाडत राहणार.
मग शेवटी सर्जा वाघोबा गेला शेरखान महाराजांच्याकडे आणि महाराजांना त्याने तक्रार सांगितली. महाराजांनी मग सगळ्या बगळ्यांना बोलवलं. मग धीरज बगळा म्हणाला, महाराज हा आमची पिल्ली खातोय. मग सर्जा म्हणाला, हे माझे झाडावर ठेवलेले मांस खाली पाडतात आणि सगळे लांडगे खातात. मग शेरखान महाराज म्हणाले, तू का त्यांची पिल्ली खातोस? मग ते तुझे मांस पाडणार, लांडगे खाणार, ह्यात त्यांची काय चूक? तू पहिलं त्यांची पिल्ली खाणे बंद कर. ते बरोबर तुला जशास तसे उत्तर देतात, त्यांची काही चूक नाही. मग बगळीनताई म्हणाली, शेरखान महाराज, आम्ही याला सरोवरात पाणी आणायला पाणी पिण्यासाठी यायला मनाई करत नाही. तू खुशाल पाणी पिऊन जा, पण आमची पिल्ली खाऊ नको असं आमचं म्हणणं आहे. आम्ही याला त्रास देत नाही, तो त्रास देतोय म्हणून आम्ही त्रास द्यायला लागलो. शेरखान महाराज म्हणाले, बरोबर आहे बगळीताई तुझं, तुम्ही जशास तसे उत्तर देताय. मग सर्जा चित्त्याला सांगितलं शेरखान महाराजांनी, आजपासून तू पिल्ली खाण्याचे बंद कर, म्हणजे ते तुझे मांस पाडण्याचे बंद करतील आणि आता तुमच्यातलं वैर संपवून तुम्ही मैत्री करा. ठीक आहे. सर्जा चित्त्याला हे पटलं, बगळ्यांनाही पटलं. मग त्या दोघांनी मैत्री केली. म्हणून कुणालाही जशास तसं उत्तर द्यावं, जसं बगळ्यांनी सर्जा चित्त्याला दिलं तसं.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.